तर आम्ही चाललो आता शॉपिंगला. सो चलो बाय. सो आम्ही इथे शॉपिंग करायला आलेलो आहोत. मी तुम्हाला ऑल शॉपिंग दाखवणार आहे. तर इथे आता आम्ही टी शर्ट घ्यायचे होते म्हणून शॉपमध्ये गेलो होतो. त्यानंतर मोबाईलच्या शॉपमध्ये गेलो होतो माईकसाठी, बट आम्हाला त्याची रेट जे होते ते जास्त वाटले, सो आम्ही तो घेतलेला नाही. बघू पुढे व्हिडिओसाठी मला तो घ्यायचा आहे, सो बघू. इथे आम्ही आलेलो आहोत केकच्या शॉपमध्ये, कारण आम्ही बबड्याला घरीच ठेवलं होतं, सो तिच्यासाठी आम्ही केक आणला होता. इथे घरी आलो तर आमचा बबड्या मस्त खेळत बसला होता. तर इथे आम्ही ऑल शॉपिंग केलेली आहे. इथे दिसत आहे तुम्हाला काय काय शॉपिंग केलेली आहे. छोट्या मोठ्या वस्तू होत्या तिथे सेलमध्ये, सो त्या आम्ही आणलेल्या आहे. बबड्यासाठी रबराचं पाकिट जे होतं ते आणलेलं आहे वेगवेगळ्या कलरमध्ये. सो इथे ऑल शॉपिंग तुम्हाला दिसत आहे. छोटी मोठी शॉपिंग केलेली आहे, मोठं काही नाही. इथं मॉल वगैरे नाही आहे, हे आमचं संगमनेर आहे. इथे छोटी मोठी शॉपिंग करू शकतो. तर इथे आम्ही जी शॉपिंग करून आलो आहोत ते आमच्या आई बघत होत्या. अँड हे जे रबराचं पॉकेट आहे ते आमच्या बबडीला खोलून पाहिजे होतं खेळण्यासाठी, ते मी तिला आणलेलं आहे असंच मॅचिंग ड्रेसवर मॅचिंग रबर लावण्यासाठी, बट ते तिला खेळायला पाहिजे. सो ते खोलून तिला आता एक रबर खेळायला द्यायचा आहे. तर इथे आता तिला एक नको आहे आणि त्याच्यात सगळेच रबर ती खेळायला दे म्हणत आहे. तर आता त्याच्यातून आई रबर काढून एक तिला देत आहे खेळायला. तर अजून व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटणार आहे, पुढे काय काय होते व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आमच्या बबड्याच्याच गमती जमती आहे या व्हिडिओमध्ये, तुम्हाला त्याशिवाय वेगळं काही नाही, बबडीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. ठीक आहे. सो इथे तो एक रबर तिला खेळायला दिलाय, तर तो तिला नकोय, तिला अजून पाहिजे. तर इथे छोटंसं चौरंग आम्हाला तिथे भेटलं होतं, खूप छान चौरंग आहे ते छोटंसंच, आम्ही गणपतीसाठी आणलेलं आहे. हे कपडे वगैरे अडकवण्यासाठी आणलेलं आहे. अजून ते मोबाईल ठेवण्यासाठी एक हे जे आहे ते मोबाईल ठेवण्यासाठी आम्ही आणलेलं आहे, कारण चार्जिंगला पॉईंट लावला की मोबाईल कुठे ठेवायचा हा प्रश्न पडतो. सो त्यासाठी ते आम्ही खरेदी जी छोटी मोठी आहे ती केलेली आहे. आणि यांना टी शर्ट घ्यायचे होते, ते टी शर्ट आम्ही घेतलेले आहेत. तर आता हिचं इथे चालू झालेलं आहे की रबर लगेच डोक्याला लावायचे, खेळायचं पण आहे, रबर पण घ्यायचे आहे, डोक्याला पण लावायचे. ते आता ऑल पॉकेट तिने घेतलंय आणि ऑल रबर खाली दिले पाडून. एवढी मस्ती घालते नाही, खूप पसारा करते.
सो चलो आता पुढे काय काय होतंय बघू आपण अजून. आम्ही हिच्यासाठी पेस्ट्री आणली होती, हिला घेऊन गेलेलो नव्हतो. सो तिच्यासाठी पेस्ट्री आणली कारण ती खुश होईल म्हणून. तर ती मुद्दाम मी तिथे ठेवली होती, तर ती मागत होती तिथे. इथे आता आम्ही पेस्ट्री खोलत आहोत. तिला बड्डे करायला खूप आवडतं. सो आम्ही इथे पेस्ट्री आणून तिचा आता बड्डे करणार आहोत. पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा. आमच्या बबड्याचा आम्ही बड्डे करणार आहोत. बड्डे नाही आहे तिचा, बट तिला आवडतो म्हणून पेस्ट्री आणली आणि म्हणून बड्डे करणार आहोत. तर इथे आता आमच्या बबड्याचा बड्डे करणार आहोत आम्ही. ठीक आहे, चलो. इथे ती सांगतेय बड्डे कर.
नीट द्या.
तर इथे आता आमच्या बबड्याचा बड्डे स्टार्ट झालेला आहे. इथे ती केक कटिंग करत आहे अँड आम्ही सगळे हॅपी बर्थडे म्हणत आहोत. तिला खूप आवडतो बड्डे, ती खूप खुश होते. त्यासाठी तिच्यासाठी आम्ही दरवेळेस पेस्ट्री आणतो. तिथं या येडीने काय केलं, तो चाकूच तोंडात घातला खाण्यासाठी. तर तो पटकन आम्ही तिच्या हातातून घेतलेला आहे आणि तिला स्पून जो असतो तो स्पून दिला तिच्या हातात, म्हणजे ती तो केक खाईन, कारण तिने डायरेक्टली चाकूच तोंडात घातला होता. तर इथे आता ती स्पून मागत आहे आणि स्पूनला ती ना म्हणते, ना ना, तिचा वेगळा शब्द आहे स्पूनसाठी. तर आता ते स्पून देत आहे, तिला तेवढा पण दम नाहीये, त्यामुळे ती रडायला लागलेली आहे. तर इथे आता आमच्या बबड्याचा बड्डे झालेला आहे. केक खाऊन आता ती शांत बसेन, परत खेळायला लागेल. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत ऑलमोस्ट 10 अँड आता आमचे जेवणं वगैरे होतील, मग इथून पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे 10:30ला हिला खाली खेळायला जायचं होतं. सो आम्ही खाली घेऊन गेलो हिला अँड हिच्या मैत्रिणी आलेल्या होत्या, तर हिची खूप मस्ती चालू होती. त्यानंतर परत हिची रूममध्ये आल्यावर मस्ती चालू झाली. तिचे पप्पा रजिस्टरवर जे काम करत होते ते बघितलं तिने आणि तिने पण पेन घेतला आणि त्याच प्रकारे ती पण लिहित बसली होती पेजवर. सो चलो इथेच माझा व्हिडिओ आता तर चला आजच्या गमती जमती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा अँड माझं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल डायरेक्टली आणि तुम्ही ऑल व्हिडिओ माझे बघू शकाल. इथून पुढच्या गमती जमती ज्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो चलो माझा व्हिडिओ इथेच एंड होत आहे. So bye bye, good night.